नमस्कार मित्रांनो, अत्यंत आवश्यक महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. का बा तलाठीमध्ये लिस्ट नंबर 2 लागलेली आहे. त्या लिस्ट आपण आज बघणार आहे. ते लिस्ट कुठून मिळते आणि कशी मिळते, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देणार आहे. त्या लिंकला तुम्ही ओपन करजा, म्हणजे तुम्हाला पूर्ण जिल्हे येणार इथे, जेवढे जिल्हे आहेत तेवढे. म्हणजे आपण जे फॉर्म आपण भरले होते talathi bharatiचे 2023मध्ये, त्याची सेकंड लिस्ट लागलेली आहे. आपण इथे बघू शकता यादी पहिली आणि यादी दुसरी, म्हणजे ही यादी आहे, ही 2 नंबरची यादी आहे. आपण बघू शकता इथं सर्व जिल्हे महाराष्ट्रातले अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, नागपूर, वर्धा, लातूर, भंडारा, अहमदनगर, सिंधुदुर्ग, सांगली, जेवढे जिल्हे आहेत 36 जिल्हे, तेवढे पण जिल्हे इथे तुम्हाला दिलेले आहे. तुम्हाला याच्यावर क्लिक करावं लागेल. आपल्याला जो जिल्हा हवा असेल, कोणाला मुंबई असेल तर मुंबई, कोल्हापूर असेल तर कोल्हापूर, जो जिल्हा लागत असेल त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर क्लिक केल्यानंतर माझा जिल्हा अमरावती आहे तर मी अमरावतीवर क्लिक केलं. त्यानंतर अमरावतीवर क्लिक केल्यानंतर मला इथे अशी PDF आलेली आहे. या PDFमध्ये आपण आपले दिव्यांगांनी आपलं नाव बघावं. ज्या दिव्यांगाचा नंबर लागला असेल तो खूपच चांगला आहे. खूप अशी महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. ज्याला ज्याला माहीत नसेल त्यांनी हे बातमी जास्तीत जास्त दिव्यांग लोकांपर्यंत पोहोचवावी आणि गरजू दिव्यांगाला ही बातमी पूर्ण माहीत व्हावी. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि माझ्या व्हॉट्सअपची लिंक आणि फेसबुकची लिंक, या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. धन्यवाद.